नमस्कार प्रेक्षकांनो, या सावल्याची जणू सावली या मालिकेमध्ये आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या सारंगने परमिशन मिळवून दिलेले असते काम करण्यासाठी आणि म्हणूनच ही तारा आणि तिची आई या सावलीला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. तिने रात्री ही रात्री बाहेर येते. जसं ते खाली उतरतात तेव्हा काय सावली कशी असतो आणि ते असे बोलतात आणि तिला चांगलंच हुनवताना उचकवताना दिसतात. आता हिला काय काम करण्याची परवानगी भेटली नाही, त्यामुळे कधीही ती कुठेही येऊ शकते असं सुद्धा ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. पण या ठिकाणी तुझ्यात आहे तरी काय, तुझ्यात एवढा माज आहे, तुझ्यात आहे काय एवढ्या घरात राहिले. आणि यानंतर ती डोळे वर करून बघते तेव्हा डोळे वर करून बघूच नको, माझ्या पोरीच्या समोर उभं राहण्याची तर तुझी लायकी आहे का, डोळे खाली कर असं बोलताना सुद्धा या ठिकाणी ते दिसते आणि तिला चांगलं सुनवताना दिसते. काम करण्याची परमिशन भेटली याचा अर्थ तुला काही करायची परमिशन नाही आहे. आणि बोलते काम करणं या घरात तुला कोणी ॲक्सेप्ट तरी केले का, भीक म्हणून तो सारंग इथं ठेवतोय, नाईलाजाने तुला इथं राहावं लागतंय आणि त्यांनी ठेवून घेतलंय. तेव्हा नाही मॅडम असं काही नाही, सारंगला माझी खूप काळजी आहे, तुम्ही म्हणताय तसं काही नाही आहे असं बोलताना दिसते. त्यामुळे ही अजूनच चिडती, मला शकते का, मला समजवते का तू, आणि ते सगळं जाऊ दे, लहानपणी जे काही प्रॉमिस केलेलं ते आठवतं आहे ना, तुझा जो आवाज आहे गाण्याचा आहे त्याचा आठवतं ना. आणि पुढे बोलते की एक काम कर ना, तू कशाला इथं थांबते, तुला कोण इथे विचारत सुद्धा नाही, गावाला जा, गाण्याचे कार्यक्रम सगळ्या गोष्टी कर, सुखी राहत. तेव्हा ती नाही मी आता इथंच राहणार, मी बापांना वचन दिले इथे येणार, सगळ्यांना सुखी करणार आणि सुखाने राहणार, त्यामुळे मी काय जाऊ शकत नाही. तेव्हा तू विसरलं वाटतं लहानपणीचं मला दिलेलं वचन, तुझा आवाज माझ्याकडे घाण आहे, विसरले का? तेव्हा हे आठवताना दिसते मंत्रामध्ये प्रॉमिस घेतलेलं असतं आवाजाच्या बाबतीत. आणि मग या ठिकाणी ते चांगलं सुनवताना दिसते, सगळं बिलकुल विसरायचं नाही. तेवढं तिथे सारंग येतो आणि बोलतो काय चाललं आहे तुमचं? तेव्हा काय नाही, आता हिला गाण्याची पर सॉरी हिला परमिशन भेटली ना म्हणून म्हटलं हिला काम होतं माझं जरा, म्हणून येता येता म्हटलं पाच मिनटं हिला भेटावं म्हणून हिला भेटायला आले होतं, असंही ताराची आई इथे बोलताना आपल्याला दिसत आहे. अहो मग तुम्हाला एवढं हे असेल ना मग फोन करायचा, उगाच कशी ते येण्याचा कशाला त्रास झाला. तेव्हा नाही माझे इकडं महत्त्वाचं काही कामं होते ना म्हणून त्यानिमित्त आले होते. हो मग घरी यायचं ना, चला की घरी. नाही नाही मला उशीर होतोय, मी जाते आणि हिला मिठी मारते, मी जे काही बोलले ना ते नीट लक्षात ठेव, कोणाला याविषयी कळलं पण नाही पाहिजे, असे धमकीच्या एक प्रकारे देऊन जाते. आणि दिसते तेव्हा काय चाललं होतं हे सावली? काय नाही त्यांनीच मला इथे भेटायला बोलवलं होतं, असंच भेटले आणि निघाले. नाही खरं सांग, कारण मला वेगळंच कान ऐकू आलं, काहीतरी तुम्ही वाचनाचा बोलवतं होते. तेव्हा ही जरा घाबरते, देवा परमेश्वरा आता हिला काय सांगू काय बोलू. तेव्हा ही बोलते काय वचनाचं कसलं काय सांगणार. तेव्हा ही सांगायचं तेवढ्यात या ठिकाणी त्याला फोन येतो आणि मग तो जाताना दिसतो. तेवढ्यात ही देवाची प्रार्थना करतो, प्लीज देवा आत्ता वाचवलं पण अशी परीक्षा माझी घेऊ नको, विनंती करताना या ठिकाणी आपल्याला ती दिसत आहे. परंतु दुसरीकडे ऑफिसमध्ये खूप मोठा राडा झालेला असतो. या महिंद्राचे जे काही कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत ते एक फेक कंपनी, फालतू कंपनी जी असते ती त्यांचे कच्चा माल वापरून फ्रॉड म्हणून, फेक म्हणून यांच्या नावाने वापरत असते. त्याच्यामुळे या कंपनीला खूप मोठा झटका बसला असतो. परंतु यांच्याकडे कसल्याही प्रकारचे पुरावे नसतात योग्य ते ते करतायत कंपनी या सगळ्या गोष्टी माहिती आहे, परंतु कसं करतायत काय करतायत याची डिटेल नसल्याने ऑफिशियली ते कंप्लीट करू शकत नव्हते. हेच तो सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मग आपण पोलिसांना भेटूया, सांगूया आणि डायरेक्ट हे करूया. तेव्हा ते बोलतात या सगळ्या गोष्टींचे पुरावे आणि ही माहिती पुरेशी नाही आहे, ते डायरेक्ट धाड टाकू शकत नाही, आपल्याला काहीतरी अनऑफिशियल करावं लागेल तेव्हाच काहीतरी होईल असं या ठिकाणी बोलताना दिसतोय. आणि यानंतर मग सारंग इथे बोलतो की एक काम करायचं का आपण, माझ्या एक ओळखीचा आहे तो अनऑफिशियल धाड टाकू शकतो. तेव्हा अरे वा, एकदम चांगली बेस्ट न्यूज आहे, मग तर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तेव्हा अरे तुला कळतंय का, तू कंपनीचा आहे ना, सगळं तुझ्यावरच सोपवलं आहे ना, मागेचपासून सगळं तू प्रॉब्लेम्सच ऐकतोय, सोल्युशनच्या नावानं काय पत्ता नाही. आणि आता पण त्या सारंगने सोल्युशन सांगितलं तेव्हा हे सगळं सॉल्व्ह होते, नाही तर तुझं तरी काहीतरी काम आहे ना सोल्युशन काढायचं. तेव्हा नाही, सारंगने चांगली आयडिया दिली ना, ते बेस्ट आयडिया म्हणून मी करूया असं म्हटलं त्यांना. तेव्हाही तिलोत्तमा बोलते तुला जमेल ना नक्की सगळ्या गोष्टी? हो मी बघतो, तू काळजी करू नको. आणि ऐश्वर्या तिच्या नवऱ्याचं तोंड बघत असते, ते प्रचंड हसत असते. ह्याला आता कळलेलं असतं तिची जागा काय आहे. आणि ते दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ही सावली बाजारात आलेली असते आणि तेवढा तो हवालदार देवाचा जो असतो तोही आलेला असतो, टाइमपास करत असतो इथे तिथे. आणि काय तुम्ही इकडे कसे काय सर? नाही इथे आलो होतो, काहीतरी हे दुकानात घेते. नाही त्यांच्याकडून पैसे घ्यायचे नाही, देवाभाऊची बहीण आहे म्हटलं पैसे घेणार का? तेव्हा तो नाही बाबा, देवासारखा देवाभाऊ आहे, मी घेणार नाही. तेव्हा ही सावली त्यांना विचारलं तुम्ही इथे कसं काय? तेव्हा तो म्हणतो हप्ता. तिला वाटतं हप्ते वसुली करायला येतो का? नाही, हप्ता म्हणजे आठवडा भरायचा ना, त्याच्यानंतर देवाभाऊ तुम्हाला माहिती आहे अनाथ आहात, त्याचे आई वडील नाही, कोण नाही, काय नाही, हप्ताभर झाले, महिनाभर झाले, ते नुसतं वडापाव खातायत, पावभाजी खातायत आणि बाकी काय त्यांना घरचं काय भेटतच नाही. म्हणून ते म्हणले बघ घरातलं काहीतरी घरगुती असेल कुठलं काय असेल ना खानावळ तर बघ, मला ते जेवण आण. म्हणून मी इथे आलो होतो. त्याच्या नशिबातच नाही आहे चांगलं जेवण, खूप वाईट वाटतं आणि विचित्र आता वागायला लागले, एकटेच विचार करत असतात. परत तो बोलताना या ठिकाणी कारण सांगताना या ठिकाणी दिसतोय. आणि यानंतर मी पण जातो, मला जायला लागेल असं बोलून तो तिथून कल्टी मारताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि तिथे आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो तो येतो. तुम्ही विचार करताय का झोपले नाही, काय बोल काय नाही, मी बघत होतो तुला काय भेटलं नाही. आणि बरंच या गोष्टी सांगताना दिसतो. तुम्हाला भजीपावच खायला लागेल, मी पण आज डबा आणला नाही, बायकोने डबाच दिला नाही. आणि लग्नानंतरचे जे काही किस्से आहेत ना ते हवालदार सगळं सांगताना दिसतो. काय सांगू माझी गत, मला खायला नीट भेटत नाही, कपडे धुवायचे मला सांग लागतात, मी आंघोळीला सांगितलं तर मला संडास धुवायचं साबण भेटला, भांडी घासायला परत तो किरकिर या ठिकाणी करताना दिसतो. अरे वा, तुझी तब्येत तर लयच हे म्हणजे लग्न झालं नाही तरी टेन्शन, लग्न झालं तरी टेन्शन, असं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. आणि यानंतर मग तेवढ्यात इथे आपल्याला सावली येताना इकडे तेव्हाकडे आपल्याला पोलीस स्टेशनला दिसत आहे. आणि त्या दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा सारंगचा भाऊ फोन करतो गाडीत असताना, अरे काय झालं, धाड अनऑफिशियल टाकायचं आहे ते काय सगळं तुला समजलं का? तेव्हा तो बोलतो अरे हो मी तिथेच चाललो आहे पोलीस स्टेशनला मित्राला भेटायला, जे काय होतंय ते तुला सांगेल, पण आपलं काम होऊन जाईल, तू काळजी करू नको. हा हे सगळं व्हायला पाहिजे, आपल्या कंपनीचा खूप लॉस होतोय, रेप्युटेशनचा सवाल आहे असं बोलताना दिसतो. कारण आपण सिद्धच करू शकत नाही, ते प्रोडक्ट आपलं नाही आहे, लोकांना वाटतं हे आपलंच आहे. ठीक आहे मी बघतो काय करायचं असं बोलताना दिसतो. आणि पोलीस स्टेशनला आले तर सिस्टर तू कसे काय इथं आले? काही नाही, मला हे बाजारात भेटले होते, त्यांनी ज्या काही सगळ्या गोष्टी सांगितल्या ते मला कळलं. तेव्हा हा सॉरी सॉरी मला ते सांगायचं होतं पण नाईलाजाने सांगावं लागलं असं बोलताना दिसतो. काय झालं बोला ना. काय नाही, तुमच्यासाठी मी घरून डबा आणला आहे. काय बघा ना तुम्ही उघडून. आणि नंतर बोलतो की मी तुम्हाला रोज रोज डबा देऊ शकत नाही, पण मला जेव्हा शक्य होईल ना तेव्हा तुमच्यासाठी नक्की डबा देत जाईल असं ती बोलताना दिसतं. आणि डबा वगैरे करून बघतो, त्यात पंच पकवून खूप छान जेवण असतं. आणि अक्षरशः याच्या डोळ्यात पाणीच येतं. कोण कुठला मी मला नीट कित्येक महिने झाले नीट घरातलं जेवण जेवण आणि तू माझ्यासाठी आज माझी काळजी म्हणून जेवणाचा डबा घेऊन आली, खरंच ग्रेट आहेस तू, तुला मानलं. आणि प्लीज मला देवाभाऊ म्हणून देवाभाऊ बोलवशील असं बोलताना दिसतं. तेव्हा हो मी तुम्हाला आजपासून देवाभाऊ बोलत जाईल असं या ठिकाणी सावली त्याला बोलताना दिसतो. तो खरंच खूप खुश दिसतोय. आज मला बहीण भेटली आणि खऱ्या अर्थाने तू माझी बहीण आहे. तिचं या ठिकाणी प्रचंड कौतुकसुद्धा हा देवा या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे आणि आनंद त्याला खूप होताना दिसतोय. या निमित्ताने बहीण नुसती नावाची बहीण आहे तर खूप काळजी करणारी बहीण भेटली असं या ठिकाणी तो देवा विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.